राम राम मंडळी. काल खऱ्या अर्थानं नव्या वर्षाची सुरुवात एकदम जबरदस्त झाली असं म्हणलं तर बी वावगं ठरणार नाही, कारण नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच एक असं मोठं मैदान संपन्न झालं ज्या मैदानामध्ये प्रत्येक बैलगाडा मालक असेल तो लखपती झाला. खऱ्या अर्थानं त्या आयोजकांचं, नियोजकांचं, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन सगळ्यात पहिल्यांदा. आणि कालच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं जे मैदान गाजवलं होते म्हणजे नवम Hindkesari bakasur आणि तिच्या जोडीला होता Hindkesari lakhan. जबरदस्त गाडी पळाली आणि खऱ्या अर्थानं ह्याच्या आधीसुद्धा ही गाडी पेडगावला पळाली तेव्हा पण जबरदस्तच होती. म्हणजे आतापर्यंत दोन्ही वेळेस जेव्हा जेव्हा एकत्र पळाली सुट्टा निकाल घेऊनच पळाली असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं दोन्हीही बैल मातब्बर आहेत, त्यामुळे नक्कीच त्यांच्या आसपास कोणी भटकणं शक्य नव्हतं. पण तरी पण काल त्यांना जशा प्रकारे लढत दिली त्या लढतीचा लढती ज्या बैलांनी दिली त्यांचंसुद्धा तारीफ करणं खूप गरजेचं होतं. काल त्याच मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकावर जी मानकरी राहिली बैलगाडी ती म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम Hindkesari sarja आणि त्याच्या जोडीला होता pistan बावीस अकरा. खऱ्या अर्थानं दोन्ही बैलांनी जबरदस्त कमबॅक केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण दोन्ही बैलांना बऱ्याच दिवसापासून म्हणजे मागच्या महिनाभरापासून एक चांगला गुलाल मिळत नव्हता आणि तो अपेक्षित होता आणि तो ते कालच्या मैदानात त्यांनी सिद्ध केलं. काल खूप वाट बघितली वेगळ्या चॅनलवर की कुठेतरी सर्जाची मुलाखत बघायला मिळेल किंवा पिस्टनची मुलाखत बघायला मिळेल, पण ती कुठेही बघायला मिळाली नाही. मग म्हटलं आपणच स्वतः तारीफ करावी हो. म्हणजे काल दोन चार कमेंट बी अशा होत्या की सर्जाची मुलाखत बघायला नाही भेटली हो, आपल्यातर्फे हीच आपली मुलाखत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. काल खऱ्या अर्थानं वडकीचं मैदान संपन्न झाल्यानंतर, पुसेगावचं Hindkesari मैदान संपन्न झाल्यानंतर sarja बॅकफुटला गेला अशा काही कमेंट पडायला लागल्या होत्या. पण पुन्हा एकदा काल सर्जाचा पळ बघितल्यानंतर लेका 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 तुम्हाला सांगतो, पुन्हा एकदा जे सर्जाप्रेमी असतील त्यांनी मनापासून खूप साऱ्या कमेंट केल्या आणि त्यासाठीच हा व्हिडिओ करावासा वाटला. खरंच सर्जाला वेगाचा शेवट का म्हणतात ते त्यानं गटाला सेमीफायनलला सुद्धा दाखवून दिलं. जबरदस्त गाडी अगदी तोंड वर करून ताट मानेनं सुटली होती सर्जाची गाडी आणि तेवढीच ताकदीनं त्याला साथ दिली होती pistan बावीस अकरानं. खऱ्या अर्थानं pistan बावीस अकरा पण तेवढ्याच ताकदीचा बैल आहे, पण बऱ्याच मागच्या मैदानापासून त्या जरासा बॅकफुटला गेला होता की तो गुलालात येत नव्हता आणि सर्जाची पण तशीच अवस्था थोडीशी झाली होती. त्यामुळे लोक काय काय तर असे सुद्धा कमेंट केलं की sarja संपला, पण नक्कीच sarja कधीही संपणार नाही. तो रणजित सरांचं नाव नेहमीच एका उंचीवर नेऊन ठेवणार आहे आणि ते काल त्यांना ते सिद्ध केलं. कालचं नियोजन कडक होतं, म्हणजे वडकीच्या मैदानातलं असेल, पुसेगावातलं मैदान असेल, ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी केलं ते चांगलं असेलच नक्की. पण आपल्याला जे कालचं नियोजन होतं ते एक नंबर वाटलं, त्याच्यामुळे मैदानामध्ये एक नंबर जरी नसला तरी सर्जान आणि पिस्टननं दोन नंबर केला. खऱ्या अर्थानं काल मनापासून सांगतो की रणजित निंबाळकर सर यांची आठवण झाली असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. काल जर ते असते तर नक्कीच एक व्हिडिओ पडलाच असता किंवा त्याची मुलाखत तर आपल्याला बघायला मिळाली असती, पण ती काल बघायला मिळाली नाही. त्याचं वाईटसुद्धा जरा असं वाटलं खऱ्या अर्थानं. पण मग काही कमेंट अशा आल्या की तुम्ही जाऊन त्यांची मुलाखत घ्या वगैरे, पण आपल्या शक्यतो ते जवळही नाही आहे. पण कधी योग आला तर ते आपण करूयाच करूया, बघूया काय होते ते. पण तुम्हाला कशी वाटली की काल sarja Hindkesari sarja, ज्याला आपण पंचम Hindkesari sarja, वेगाचा शेवट sarja म्हणतो, असा sarja आणि pistan बावीस अकरा ही गाडी कशी पळाली आणि कसा गाडीचा वेग लागला ते कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मला तर जबरदस्त वाटलं की तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे, तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे, sarja तुला थांबायचं नाही, sarja तुला थांबायचं नाही. चला राम राम.